आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी स्पेशल असा Aloo Paratha. अगदी झटपट होणारी आणि एकदम वेगळी अशी रेसिपी. आलू पराठ्यासाठी बटाट्याची भाजी जी आहे ती स्मॅश करून बटाटा, त्यामध्ये मसाले कांदा टाकून आपण भाजी बनवून घेतली आहे. आता Aloo Paratha बऱ्याच वेळा लाटताना फाटतो, म्हणून मी एक ही आयडिया तुम्हाला दाखवते Aloo Paratha बनवण्याची. चपाती आपण जशी नॉर्मल चपाती लाटतो तशी अगदी पातळ चपाती लाटून घ्यायची. त्यावर बनवलेली जी भाजी आहे ती भाजी पसरवून घ्यायची आणि त्यावरून परत अगदी पातळ अशी बनलेली दुसरी चपाती ठेवायची आणि छान अशी सगळ्या साईडून बंद करून घ्यायची. सर्व साईड बंद करायच्या आणि त्याच्यानंतर आपण एका डब्याच्या साहाय्याने किंवा एखादं डब्याचं झाकण जर असेल तुमच्याकडे त्याच्या साहाय्याने ह्याच्या बाजूचे जे काठ आहेत ते कापून घ्यायचे आहेत. खूप पटकन असा हा Aloo Paratha बनवून तयार होतो. हे बघा, मी हे काठ आहेत ते डब्याच्या साहाय्याने कापून घेतले. ते बघा, असा डबा ठेवायचा आणि काठ आहेत ते छान असे कापून घ्यायचे. हा आपला Aloo Paratha अजिबात फाटत नाही आणि खूप छान असा Aloo Paratha बनवून तयार होतो. छान असा आता तव्यावरती आपण हा भाजून घेऊया. दोन्ही साईडून तूप टाकून खरपूस असा Aloo Paratha भाजून घ्या. खूप चविष्ट लागतो आणि लहान मुलांचा Aloo Paratha तर फेवरेटच असतो. सो तुम्ही ही आयडिया वापरू शकता. बऱ्याच वेळा Aloo Paratha लाटताना फाटतो, माझा तर बऱ्याच वेळा फाटतो, त्यामुळे ही अगदी मस्त अशी आयडिया आहे, नक्की करून बघा आणि खूप छान असा आलू पराठ्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. गरमागरम Aloo Paratha छान असा दह्याबरोबर सर्व केला आहे. तुम्ही करा आणि लहान मुलांनासुद्धा त्या मुलं आवडीने खातात. आणि आजची आयडिया कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.